मांडू जहाज महाल पाहायचा आहे. आपल्याला गाडी इथं पार्क करावी लागते आणि इथून चालत किंवा इलेक्ट्रिक रिक्षानं जावं लागतं. मंदारची वाट पाहतोय. मंदार गाडी पार्क करून येणार. पार्किंगसाठी सुद्धा खूप गर्दी आहे. जागा शोधून पार्क करावी लागते. तरुण मुलांची जास्त गर्दी आहे. डिसेंबरचा शेवटचा आठवडा, सुट्ट्या आहेत, त्यामुळं गर्दी पण आहे. या दुकानात पेंटिंग्स आणि डेकोरेटिव्ह मटेरियल भरपूर आहे. सारंच काही इंटरेस्टिंग आणि खेळणी पण आहेत.
सब इमली है.
दाल पानी है, दाल या दाल के साथ में खाया जाता है. मक्का का आटे का बनता है. ये मक्का का आटे जो भुट्टे खाते हैं उसका आटे का बनता है.
ऐसा
दोनों साइड पत्ते लगते हैं, फिर घी में फ्राई होके दाल के साथ में खाने का.
Jahaz Mahal हा एक हरम आहे. हा शब्द अरबी भाषेतील हरम यावरून आलाय, ज्याचा अर्थ पवित्र किंवा प्रतिबंधित असा होतो. इथे प्रतिबंधित या शब्दाचा अर्थ मनाई, पुरुषांना मनाई असलेला. समोर दिसते ते बेबी केअर रूम आहे. हरम हा शब्द इस्लामिक राजघराण्यात वापरला जाणारा एक शब्द, ज्याचा संबंध शासकांच्या किंवा समृद्ध व्यक्तींच्या स्त्रियांच्या खाजगी निवास किंवा कुटुंबातील भागाशी असतो. मांडूचा सुलतान GhiyasuddinKhalji यानं हा महाल पंधराव्या शतकात बांधला. हा तवेली महाल, तबेलाचा तवेली हा अपभ्रंश, घोड्यांना बांधण्याची जागा आणि वर दोन मजले, वर सेवकांना राहण्यासाठी जागा. आता या वास्तूचं रूपांतर संग्रहालयात करण्यात आलं आहे. शेवटी जाताना ते आपण पाहणार आहोत. समोर दूरवर दिसतोय तो कपूर तलाव. तलावाचं पाणी स्वच्छ म्हणून कपूर तलाव. या महालाचं Jahaz Mahal असं नाव ठेवण्याचं कारण म्हणजे हा महाल दोन तलावांमध्ये, कपूर तलाव आणि मुनुज तलाव यामध्ये बांधलेला असून पाण्यात तरंगणाऱ्या जहाजासारखा तो दिसतो आणि या महालाचा आकारही जहाजासारखा. इथल्या खारी माणसांना घाबरत नाहीत. या खारीने एकदा हातातलं येऊन खाल्लं अदिती, पण तो शॉट मला घेता आला नाही.
टाक.
या साऱ्या गोष्टी इतक्या झपाट्यात होतात, त्यामुळे खूप शॉट मिस होतात. नंतर खूप वाईट वाटतं.
घेत नाही, जवळ येत नाही.
जवळ.
जवळ आहे, हाताजवळ ठेव.
अजून एक स्क्विरल आहे मम्मा, अजून दे मला, दे अगं मला ते स्क्विरल अजून एक आहे.
खाली जवळ घे, ते काय खात नाही, तुला त्रास देणार नाही ते.
ती पळून गेली.
खात होती ना तुझ्या हातात घेऊन.
हो, पण ते नाही खाल्लं, गेली. पोट भरलं असणार.
ना बदकांना बघा.
बदक नाही खात असणार ना साहेब.
समोर तबेला महाल आणि कपूर तलाव. आता एक फोटोशॉट.
टाटा गो, टाटा टाटा गो, टाटा कर, हाय कर, ये ये, स्माइल स्माइल.
या महालाचा आकारही जहाजासारखा आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन तलावाच्या मध्ये हा बांधल्यामुळं तो पाण्यात तरंगणाऱ्या जहाजासारखा दिसतो, म्हणून Jahaz Mahal. या महालाचा उपयोग घियासुद्दीन खिलजीच्या मनोरंजनासाठी आणि त्यांच्या हरमातील स्त्रियांच्या आरामात राहण्यासाठी केला जात असे. या महालात पंधराशे स्त्रिया राहत होत्या असं गाईडनं सांगितलं. पण मध्यप्रदेशच्या वेबसाईटवरती, त्यांच्या Tourism वेबसाईटवरती पंधरा हजार स्त्रियांचा उल्लेख आढळतो. तसं प्रॅक्टिकली हे पटत नाही. कपूर तलाव हा मांडू किल्ल्याच्या परिसरातील मुख्य जलसाठा. पावसाच्या पाण्याचा साठा या तलावात केला जाई. तलावाची रचना अशी होती की पावसाचं पाणी जमिनीच्या उतारानुसार तलावात येत असे. तलावाच्या जवळच चुना आणि वाळूचे नैसर्गिक फिल्टर तयार करण्यात आले होते. पाणी वाळू, कोळसा यातून फिल्टर होऊन पुढं नेलं जाई.
आणि हे सगळे दिसत आहेत ना, हे सगळे चौकोन त्या प्रत्येकामधनं पास होणार. त्या चौकोनामध्ये कुठे कोळसा, कुठे वाळू, असं प्रत्येकामध्ये भरलेलं असायचं. मग त्यातनं ते पाणी फिल्टर फिल्टर होऊन त्यात जाणार आणि त्याचं कनेक्शन त्या तिथं आहे, ती दिसते विहीर.
समोर गोलाकार दिसतंय ते सिमेंटसारखा पदार्थ बनवण्याची जागा. त्यासाठी चुनखडी, वाळू, पाणी आणि इतर बरेच पदार्थ एकत्र करून ते एकदम बारीक केले जात आणि ओलसर असा सिमेंटसारखा पदार्थ केला जाई. आजही इथल्या दुरुस्तीसाठी हीच पद्धत वापरली जाते. आत्ताच्या सिमेंटपेक्षा हे जास्त ताकदीचं. मगाशी सांगितलेलं फिल्टर केलेलं पाणी या विहिरीत साठवलं जाई. नावपात हा त्या काळातील पाणी चढवण्याचं पारंपरिक तंत्र. यात चेनपुली यंत्रणा वापरली जाई. फिल्टर पद्धती, नावपात यंत्रणा, गुरुत्वाकर्षणाचा वापर आणि भुयारी जलमार्ग यामुळे महालातील पाण्याची व्यवस्था खूपच प्रभावी होती. ही व्यवस्था त्या काळातील जलशास्त्र आणि अभियांत्रिकी कौशल्याचं उत्तम उदाहरण. आता ही यंत्रणा गंजून गेलेली आहे.
गदाशाह महल हे मांडूच्या ऐतिहासिक वास्तूमध्ये एक महत्त्वाचं ठिकाण. गदाशाह हा मांडवाचा एक व्यापारी होता, जो त्या काळात अत्यंत श्रीमंत आणि प्रभावशील व्यक्तींपैकी एक होता. महालाची रचना राजवाड्यापेक्षा साधी आणि मोकळी असून त्यात एक व्यापाऱ्याच्या समृद्ध आणि वैभवशाली जीवनशैलीचा प्रतिबिंब दिसतं. गदाशाह महालाला छत नसल्याबद्दल विविध तर्क मांडले गेले आहेत. असं मानलं जातं की हे महाल पूर्ण झाले नव्हते आणि काही कारणामुळे त्याचं छत बांधलं गेलं नाही. पण काही इतिहासकारांच्या मते छत मुळात होते, पण कालांतराने आक्रमण, हवामान किंवा दुर्लक्षामुळे ते नष्ट झाले. छत नसणे हे मोकळ्या जागेसाठी केले असावे, जेणेकरून तेथील हवामानाचा अंदाज घेता येईल. पण पाहताना असं जाणवतं की इथं पूर्वीपासूनच छत नसलं पाहिजे.
ये खिरनी है सर, जो उसको रायन बोलते हैं सर। रामनवमी के टाइम में पकता है। अभी सर दूध से भरा हुआ कच्चा है, ये पकने के बाद पूरा पीले कलर का हो जाता है, जो मिठास बहुत रहता है इसके अंदर सर। ये पाँच सौ साल पुराना पेड़ है सर।
चंपा बावडीचं नाव चंपा असं ठेवलं गेलं कारण या बावडीतील पाणी सुगंधी असल्याचं मानलं जात असं. जसं चंपा म्हणजे फूल सुगंधी असतं. या विहिरीच्या खाली भुयारी मार्ग आहेत असं समजलं जातं. आपत्कालीन परिस्थितीच्या वेळेला त्याचा उपयोग केला जायचा. मांडूच्या प्राचीन वास्तुशिल्पामध्ये आंघोळीच्या जागा, हमाम किंवा स्नानगृह हे अत्यंत प्रगत आणि आकर्षक होतं. या स्नानगृहात गरम पाणी आणि थंड पाण्याची व्यवस्था होती. आता हे सारं मोडकळीस आलंय.
सर जो चांदनी रात में सर उजाला दिखाई देगा.
ए जरा, तू मँगो सोड नको, बरोबर परफेक्ट समोर आहे.
झालं. अकरा सेकंद, बारा सेकंद.
चालू आहे.
चंपा बावडीच्या खाली दोन मजले असलेला हा भुयारी महल होता. भुयारी महालाचा मुख्य उपयोग उन्हाळ्यात थंड जागा म्हणून केला जात असे. हा महाल शाही महिलांसाठी निवासस्थान किंवा विश्रांतीसाठी वापरण्यात येत असे. काही नोंदीनुसार या महालाचा उपयोग सिक्रेट मीटिंग्ज किंवा जलक्रीडा करण्यासाठी वापरला जात असे. याच्या खालचा मजला टुरिस्टसाठी आता बंद केला आहे. समोर दिसतोय तो मुनोश तलाव, जहाज महलच्या पाठीमागचा तलाव. त्याच्या मध्यभागी जलमहल. सध्या दुरुस्तीसाठी तो पाहण्यासाठी बंद ठेवण्यात आला आहे.
भेटूया आपण.
गौरी झोपली आहे, आई विश्रांती घेत आहे.
अरे वा, इथे बसलाय. जागा छान मिळाली ना घरात बसायला.
गौरी झोपली.
हा.
जहाज महलचा वरचा भाग पाहण्यासाठी निघालो तो तितक्यात एक छानशी गंमत घडली. एक मुलगी छानसं नृत्य करत होती.
जो गणपति जी को प्रथम
आवे, सकल काज सब सुंदर होवे। रिद्धि सिद्धि तेरे चरणों की टेरी, तथै प्रणाम थई तथै प्रणाम थई तथै प्रणाम था।
तिच्या आईवडिलांच्या आणि तिच्या संमतीनं तिचं शूटिंग केलं आहे.
धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तिन तिन ता ता धिन धिन धा।
ते टुरिस्टच होते, पण त्यांचं नाव विचारायला विसरलो.
मुरली की धुन सुन आई राधे, श्याम सुंदर संग छम छम नाचे। रास रचो है वृंदावन में, दिगदा दिग दिग थई दिगदा दिग दिग थई दिगदा दिग दिग धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तिन तिन ता ता धिन धिन धा। काहे रोकट बिच डगर में दंदला, कंगरी उछाल मोरी गगरी पे मारे है। थोड़ी मोरी गगरी भिगो चुनरी, पैया पकड़ कर काहे भर झोली। अब जाओ नंदला राह छोड़ो तत्काल, मैं तो हुई बेहाल नहीं दूंगी तो है गाल। तात तात तिगदा तात तिगदा तिग दिग थई तिगदा दिग दिग थई तिगदा दिग दिग थई तिगदा दिग दिग धा धिन धा धा धिन धिन धा धा तिन तिन ता ता धिन धिन धा धा।
Okay, thank you.
जहाज महलचा वरचा भाग.
इतर भागांपेक्षा सगळ्यात तरुण वर्ग इथं जास्त आढळला, प्रामुख्यानं सेल्फी फोटो काढण्यासाठी.
ते पंप आहे ना खाली.
पाणी पंपानं वर चढवून इथं साठवलं जातं. Jahaz Mahal केवळ एक भव्य इमारत नाही, तर यामध्ये समृद्ध इतिहास, अद्वितीय वास्तुशिल्प, जलव्यवस्थापन प्रणाली आणि शाही जीवनशैली याचं सुंदर मिलन. महालाच्या विविध भागात पाणी साठवण्याची हुशार व्यवस्था, गच्चीवरील आरामदायक जागा आणि छायादार कक्षांची रचना दर्शवते की त्यावेळीचं तंत्रज्ञान आणि शाही गरजा कशा एकमेकाशी जोडल्या गेल्या होत्या. आता आम्ही तवेला महल इथलं वास्तुसंग्रहालय पाहतोय.
आता हे एक्सपेडिशन आमचं पूर्ण झालेलं आहे.
एक्झिट करतोय.
परताना रिक्षा फारशा दिसल्या नाहीत, त्यामुळे चालत जायचं. वाटेत रिक्षा दिसली की रिक्षांना पुढे जायचं, पण मध्येच रिक्षा थांबणार नाहीत म्हणून मी तिथं थांबलो. रिक रिक्षा स्टॉपवरती रिक्षा पकडायची आणि वाटेत इतर मंडळींना घ्यायचं. जाताना मी रिक्षात एकटाच असल्यामुळं खूप जण रिक्षा थांबवायचा प्रयत्न करत होते.
हे डाव्या बाजूला आहे ते रेवाकुंड,
दहा बाजूला उजव्या बाजूला.
उजव्या बाजूला आहे ते रु- रेवाकुंड. राणी रूपमतीसाठी नर्मदेतलं पाणी आणून ह्यात टाकलं होतं. हम्म, कोण राजा बाज बहादूर याने. तिकडे तो बघा, तिकडे महाल दिसला का वरती? टोप्या दिसल्या बघा.
पुढचं डेस्टिनेशन राणी रूपमती महाल. तो अशा रीतीनं बांधला गेला आहे की राणीला रोज नर्मदेचं दर्शन व्हावं.
ते तिकडचं महाल बघितलं नाही, मांडव तिथला तिकडला.